ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश, जे आर्य समाजाचे संस्थापक आहेत स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अनमोल क्रांतिकारक ग्रंथ, जो या जगामध्ये कोणत्याही असा ग्रंथ याच्या बरोबरीचा ग्रंथ सापडणार नाही का जो आपल्याला स्वतःच्या धर्माविषयी आणि इतरांच्या धर्माविषयी माहिती देणारा, काय सत्य आहे काय असत्य आहे, आपण मनुष्य असल्याकारणाने आपण काय मानायला हवं आणि काय मानायला नको आहे, चमत्कार मानायला हवेत की विज्ञान मानायला हवं. त्याच्यानंतर आपल्याला आणि आपल्या मुलांना इतर मतपंथ संप्रदायांमध्ये, अर्थात धर्मांमध्ये, धर्म तर नाहीच आहे परंतु इतर मतपंथ संप्रदायांमध्ये कन्व्हर्ट होण्यापासून वाचवणारा हा एकमेव असा पृथ्वीतलावरचा क्रांतिकारक ग्रंथ आहे. स्वधर्माविषयी ओढ निर्माण करणारा असा हा ग्रंथ आहे श्रोतेगण हो. तर आपण हा ग्रंथ अवश्य घ्यावा, आपल्या घरामध्ये हा ग्रंथ अवश्य असावा, जवळच्या आर्य समाजाशी संपर्क करून हा ग्रंथ अवश्य आपण मिळवावा. ठीक आहे श्रोतेगण हो. तर आपण बघूया आता पुढील व्याख्या. ईश्वराचे नाव अन्न का आहे? तर अधभक्षणे या धातूपासून अन्न हा शब्द सिद्ध होतो. तर ओम अद् अद्यते तीच भूतानि तस्मादन्नं तदुच्यते अहमन्न महमन्न महमन्नम अहमन्नादोहमन्नादोह मन्नादः अत्ता चराचरग्रहणात. अर्थात जो सर्वांच्या मध्ये रखणे, तर जो परमेश्वर सर्वांना आपल्या आत ठेवतो, याचा अर्थ काय? आत ठेवतो म्हणजे काय? आपण हे सर्व विश्व आपल्या कणाकणात आहेत, तो आपल्या आतमध्ये पण आहे ना आपल्या बाहेर पण आहे, बाहेर पण आहे, परंतु तो आपल्या कोणत्याही कर्मामध्ये सहभागी नाही. पुण्य किंवा पाप कुठल्याही कर्मामध्ये सहभागी नसतो, तो नेहमी सच्चिदानंद स्वरूप आहे. आपण पाप करू किंवा पुण्य करू त्याला कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही, कारण त्यानं सर्वस्वी हे आपल्यावर सोडलेले आहे. काय तो काय म्हणतो की मनुष्या तू कर्म करण्यास स्वतंत्र आहेस. वेद काय सांगतात? ईश्वर उपदेश काय देतात वेदामध्ये की हे मनुष्या तू कर्म करण्यासाठी स्वतंत्र आहेस, परंतु त्याचे फळ भोगण्यासाठी तू परतंत्र आहेस, तू माझ्याच अधीन आहेस. ठीक आहे श्रोतेगण हो. तर हा जो परमेश्वर आहे तो सर्वांना आपल्या गर्भामध्ये ठेवतो, त्या गर्भामध्येच आपली उत्पत्ती होते, पालनपोषण होते आणि आपण प्रलयाही प्रलयाही समोर समोर जातो आपण प्रलयातही. तर सर्वांनी त्याचे ग्रहण करण्यास योग्य आहे. कोणाचे? ईश्वराचे ग्रहण करण्यास तो योग्य आहे आणि तो सर्व जगाचे ग्रहण करतो, म्हणून त्याला अन्न, अन्नाद, अत्ता असेही त्याची नावे आहेत. ठीक आहे श्रोतेगण हो. तर या वरील वाक्यामध्ये अन्नाधिक शब्दांचा त्रिवार पाठ केलेला आहे, बरोबर आहे की नाही? अन्न, अन्नाद आणि आत्ता, तर हे वारंवार वारंवार आलेलं आहे ना तीन वेळेस. तो कसा आहे आदरार्थ, आदर त्याचा अर्थ आहे, आहे आदर, ईश्वराचा आदर केला गेलेला आहे अन्न, अन्नाद आणि आत्ता या नावांनी. तर ज्याप्रमाणे फळांमध्ये किडे असतात बघा, जसं आपण औदुंबराचं फळ बघतो, तर औदुंबराच्या फळ जेव्हा आपण त्याला उघडतो त्याच्या आतमधून तेव्हा ते छोटे छोटे बारीक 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 भुंगे निघतात बघा, आणि ते आपण लहानपणी खायचो पण. तर अशी किडे उत्पन्न होतात आणि काही दिवस ते तिथेच जगतात जोपर्यंत आपण ते फळ फोडत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर ते तसे उडून बाहेर पण जातात ते फळ फोडल्यानंतर. तर ते काही दिवस ते तिथे जगतात आणि नंतर काही फळांमध्ये ते तिथेच नाश पावतात. तर त्याप्रमाणे परमेश्वराच्या आधाराने हीच सृष्टी ही सृष्टी नाश पावते. आणि वसनिवासे या धातूवरून वसु हा शब्द सिद्ध झालेला आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, आत्ता अन्नात झालं तर वसनिवासे स धातूपासून वसु हा शब्द सिद्ध झालेला आहे. आणि वसंती भूतानी यस्मिन्न अथवा यः सर्वेषु वसती स वसुरीश्वरः, ज्यामध्ये या सर्व आकाशादी भूत वसते वसते म्हणजे काय, निवास करतात, आणि जो सर्वांमध्ये वास करतो या कारणामुळे त्या परमेश्वरे परमेश्वराचे नाव वसु असे आहे. ठीक आहे, आपण हे वरती बघितलं गुलर, आता आपण औदुंबर उदाहरण दिलं. तर वसु ईश्वराचे नाव या धातूवरून सिद्ध होते वसनिवासी या. आता पुढे बघूया, रुधिर अमृ रुधिर अश्रुविमोचने या धातूपासून णीच, णीच या नीच नाही णीच, नरे बाणाचा आहे इथं, आणि नरे नळाचा असता तर तो अर्थ वेगळा झाला असता. ठीक आहे, तर णीच प्रत्यय होण्यासे, नीच प्रत्यय झाल्यानंतर रुद्र हा शब्द सिद्ध झालेला आहे. तर यो रोदयंत्यन्यायकारिनो जनांस रुद्र हा, तो दुष्टकर्म करणाऱ्यांना रडवतो, त्यांच्या पापा त्यांचा आत्मा रडतो, त्यांचा त्या केलेल्या पापांविषयी त्यांना काय मिळत, काय होते, ग्लानी निर्माण होते स्वतःच्या मनात, मी हे काय केलेलं आहे नाही का. मग हे कर्म आठवून आठवून तो परमपिता परमात्मा, तो आत्मा जो रडतोय तो परमेश्वराचा धावा करतो, मला माफ कर, मला माफ कर वगैरे नाही का. तर तो जो दुष्ट कर्म करणारा करणाऱ्यांना रडवतो, त्यांना त्यांची पापाची शिक्षा देऊन टाकतो. ते लगेच परमेश्वर कधी लगेच शिक्षा देतो का? नाही. कारण आपण जे जे कर्म करतो ते सर्व काय होतं या प्रकृती मातेमध्ये रेकॉर्डिंग होतं, आणि त्यानंतर जेव्हा आपला पापाचा घडा भरतो तेव्हा तो एक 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 आपण केलेले कर्म आपल्या समोर येतात आणि आपला आत्मा तीळ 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 जी शिक्षा परमेश्वराकडून मिळते, मग ते कुठल्या आजाराबाबतीत असू द्या किंवा इतरांकडून त्या मनुष्याला झालेला त्रास असू द्या, नाही का, तर या सर्व परमेश्वराचे अनेक अनेक जसे कर्म तसे फळ आहे, जसे कर्म त्याने केले तर त्याप्रमाणे फळ मिळणार आहे. तर म्हणून तो सर्व दुष्टांचा, जो दुष्टकर्म करणाऱ्यांचा न्यायाधीश आहे, न्यायाधीश तर तो सर्वांचाच आहे, पण तो जो जो दुष्टकर्म करणाऱ्यांना रडवतो, या कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव रुद्र असे आहे. आता या रुद्राचाच विस्तार आहे. यन्मनसा ध्यायती तद्वाचा वदती यद्वाचा वदती तत्कर्मणा करोती यत्कर्मणा करोती तद तद भीसंपद्यते. हे यजुर्वेदातील मंत्र आहे हा. तर जीव जीव ज्याचे संपूर्ण अंतकरणापासून ध्यान करतो तेच वाणीनं बोलतो, बरोबर, जे मनात आहे तेच बोलून दाखवणे. तर तो जो मनापासून ध्यान करून तेच आपल्या मुखातून शब्द बाहेर काढतो आणि जो त्या वाणीला ज्याला आपण बोलून दाखवतो त्याचे तसेच कर्म आपण करावे. म्हणजे जे आपल्या मनात आहे, जे आपल्या ओठात ओठातून ओठातून बाहेर निघाले तेच कर्म आपण करायला हवेत. आणि आपण जैसे कर्म करतो आपण त्याच कर्मांच्या कर्मांना किंवा त्याच कर्मांच्या फळाला आपण प्राप्त होतो. याच्यावरून काय सिद्ध होतं आहे की जो जीव जसं कर्म करतो तसंच त्याला फळ मिळते, बरोबर ना. तर जेव्हा दुष्टकर्म करणारे जीव जे आहेत ते ईश्वराच्या न्यायरूपी व्यवस्थेमुळे दुःखांचे फळ प्राप्त करतात, तेव्हा ते रडतात. आणि याच प्रकारे हा जो ईश्वर आहे या दुष्टकर्म करणाऱ्यांना रडवतो. आणि याच कारणामुळे परमेश्वराच्या न्यायव्यवस्थेमुळेच या परमेश्वराचे दुष्टांना रडवण्याचे जे कार्य आहे त्यामुळेच ईश्वराचे नाव रुद्र असे आहे. आता पुढचे बघूया की ईश्वराचे नाव नारायण का आहे. ठीक आहे. ओम आपो नारायति प्रोक्त आपो वै नरसूनवः ता यदस्यायनं पूर्वं तेन नारायणः स्मृतः. हा मनुस्मृतीचा अध्याय पहिल्यातील श्लोक क्रमांक दहा आहे. ठीक आहे. तर जल आणि जीव यांचे नाव नारा असे आहे. जल आणि जीव या दोघांचे नाव काय आहे? नारा असे आहे. तर ते आयन, आयनचा अर्थ होतो निवासस्थान. ठीक आहे. तर जे आयन अर्थात निवासस्थान आहे कोणाचे, की ज्याचे जो सर्व जीवांमध्ये व्यापक परमात्मा आहे. कशामुळे? जीव आणि जल याचे नाव नारा आहे. तर प्रकृती, जल आणि जीव यांना नारा असे म्हणतात. ठीक आहे, जल, जीव आणि ही प्रकृती यांना नारा असे म्हणतात. तर ते आयन म्हणजे त्यात परमेश्वराचे आयन म्हणजे अर्थात व्यापून राहणे. ईश्वराचे काय त्यामध्ये व्यापून आहे, आपण त्याच्याच गर्भामध्ये आहे ना, त्याने आपल्याला व्यापलेलं आहे. तर आपण त्यात परमेश्वराचे आयन म्हणजेच व्यापून राहणे, या म्हणून जे परमेश्वराचे व्यापून राहणे आहे म्हणूनच त्याला नारायण असे म्हणतात. ठीक आहे, जो आपण काल्पनिक जे चित्रांमध्ये बघतो तसा नाही नारायण. ठीक आहे ना, तसा विष्णू आहे ना, फोटोमध्ये मूर्तींमध्ये बघितलेला ना तसा विष्णू आहे. ठीक आहे ना, आपण जे आज बघतोय शिवलिंग वगैरे तयार केलेले, हे वाममार्गी लोकांनी तयार केलेले शिवलिंग आहे श्रोतेगण. ठीक आहे, याचा आपल्या धर्माशी कुठलाही संबंध नाही. जे दुष्ट, व्यभिचारी, दारुडे, मांसाहारी हे जे कर्म जे करत होते का, त्या लोकांनी ह्या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, आणि त्याची आपल्याकडे देवी पुराणामध्ये अनेको अनेको देवी भागवतामध्ये आणि देवी पुराणामध्ये आपल्याला अनेको पुरावे मिळतात. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण बघितलं आता नारायण का म्हणतात, तर प्रकृती, जल आणि जीव यांना यांचे नाव नारा असे आहे. तर त्यात परमेश्वराचे आयन म्हणजे अर्थात त्या सर्व या प्रकृती, जल आणि जीवामध्ये व्यापून राहणे, जे त्याची व्यापून राहणे आहे. कशामध्ये? प्रकृती, जल आणि जीवामध्ये जे त्याचे व्यापून राहणे आहे, कोणाचे? परमेश्वराचे, म्हणून त्याला नारायण असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, आपल्याला समजलंच असेल. ओम नमस्ते.